ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता.
जो बोले सो निहाल. सत श्री अकाल. सचखंड म्हणजे सत्याची भूमी आणि या सत्याच्या भूमीत सत्याचाच विजय झालाय. तुम्ही चार लोक या नांदेडच्या विकासाचा चौकार मारा, या विकासाला पुढे घेऊन जा. आपले कार्यकर्ते त्यांनी लोकांना मदत करताना जीव गमावला. ही शिवसेना आहे, ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची खरी शिवसेना. या एकनाथ शिंदेच्या शरीरामधल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबावर या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भाऊंचा अधिकार आहे आणि तो कायम राहणार.